हिंद-दी-चादर श्री गुरु तेग बहादूर साहबजी तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम वर्षानिमित्त आरंभता की अरदास कार्यक्रम नांदेड येथे पार पडला. हिंद-दी-चादर कार्यक्रमाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत गौरवशाली इतिहास पोहोचणार. हिंद-दी-चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागम वर्षानिमित्त आयोजित उपक्रमाचा आरंभता की अरदास हा विधी आज नांदेड येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मैदानावर भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी मुख्य कार्यक्रमाच्या मंडपाचे भूमिपूजन तख्त सचखंड श्री हजूर साहिब गुरुद्वाराचे पंचप्यारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शीख, सिकलीगर, बंजारा, लबाना, सिंधी, मोहयाल, वाल्मिकी, भगत नामदेव संप्रदाय व उदासीन संप्रदाय या समाजातील संतांची उपस्थिती लाभली होती. हिंद-दी-चादर उपक्रमाचा कार्यक्रमाचा औपचारिक प्रारंभ तख्त सचखंड श्री हजूर साहिब गुरुद्वारा अबचलनगर नांदेडचे मुख्य जत्थेदार संत बाबा कुलवंत सिंगजी यांच्यासह भाई जोशिंदर सिंगजी, भाई राम सिंगजी, भाई काश्मीर सिंगजी, भाई गुरमीत सिंगजी तसेच गुरुद्वारा लंगर साहिबचे संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे सदस्य बाबूसिंग महाराज पोहरादेवी, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर, तहसीलदार संजय वारकड, साडेतीनशेवा शहीदी समागम समितीचे समन्वयक रामेश्वर नाईक, महंत सुनील महाराज, महंत जितेंद्र महाराज, क्षेत्रीय समिती अध्यक्ष डॉक्टर विजय सतबीर सिंग, सरजित सिंग गिल, क्षेत्रीय समितीचे पदाधिकारी, राज्यस्तरीय समितीचे सदस्य उपस्थित होते. समन्वयक रामेश्वर नाईक म्हणाले की नांदेड येथे चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या शहादतीचा गौरवशाली इतिहास समाजासमोर मांडण्यात येणार आहे. अल्पसंख्याक विकास विभाग आणि नऊ समाजांच्या संयुक्त सहभागातून हा उपक्रम राबवण्यात येत असून यापूर्वी सात डिसेंबर रोजी नागपूर येथे हा कार्यक्रम भव्य स्वरूपात संपन्न झालाय. त्याच धर्तीवर नांदेडमध्येही हा ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमानंतरही श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचा इतिहास जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यापक जनजागृती केली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या मुख्य कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनामार्फत आवश्यक नियोजन व पूर्वतयारीला गती देण्यात आली आहे. सुरक्षा, वाहतूक व कार्यक्रमस्थळी व्यवस्थापनाबाबत सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या असून या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रमाचे समन्वयक रामेश्वर नाईक, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी शासकीय समितीतील अधिकाऱ्यांना सोपवलेल्या कामाचा आढावा घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.